सो हाय मित्रांनो, कसं काय, मजेत ना? सो आजचा मित्रांनो माहिती आहे का, रात्रीचा व्हिडिओ तुम्हाला दाखवायचा मी प्रयत्न केला की एक शॉर्ट व्हिडिओ का नाही, पण मी द्यायचा प्रयत्न केला सकाळी. आणि तो मी तुम्हाला सांगितलं होतं की रात्रीचा ब्लॉग छान झालेला आहे, सो तुम्हाला बघायला आवडेल. पूर्ण बघा व्हिडिओ आणि नंतर मला सांगा कमेंट कसं झालं, ठीक आहे. पपटी सुरुवात होते तर
फिर्या कंटिन्यू कर ना पुढचा.
हम्म. <laughs> तू बनवायस ना.
हा
आमचा तुषार भाऊ आता मटकी मस्त त्याच्यात पाना टाकत आहे. तर तुम्ही हो कवा तरी बनवाल तर असा पाहून ठेवा.
धीऱ्याला बोलवा.
<laughs> धीरज भाई आमचा फेमस आहे तसा.
नाही, आमच्या तुषारला बनवा.
क्या रे, पपटी बनायमध्ये
तर
अजून देव
धीरज भाई फेमस आहे.
पाहून ठेवलाय धीऱ्यानं पण.
पाहून ठेवा जरा.
हे बाटली तेव्हा तर पाणी
हा,
बघा बनवाल कवा तरी.
जा पाण्या नाही जा.
त्याच्यामध्ये थोडीशी शेंगांचा पदार्थ देवा.
हे बाटलीवर पाणी हे
आ हा हा हा, क्या बात आहे, क्या बात आहे.
जा ना तुम्ही पाणी आणता ना.
याच्यात तर मध्ये पाना टाका त्याच्यात.
हो
धीऱ्याला चिकन दे इकडं.
किती चांगला पण जरा जरा
मित्रांनो, आपल्या काय सांगतो तुला, आपल्या आदिवासींची शान ना रे
ही पाना तिथं मोडून मोडून
हम्म.
पपटी. वा धीराभाई,
हा
काय बोलतो त्याच्यावर गळते का
लाल बघू. नाही, लाल नाही.
अंडे
आणि टाकू वरतं.
अरे वरती टाकायची ते बोलतो. हे बघा मित्रांनो, हर एक पदार्थ बघून घ्या हा, कसा रचायचा असतो.
काय रे
स्पेशली माव भाऊ या भाईला बोलवलं आहे बघा रे. से हाय ब्रो. धीऱ्या भाई, कसा रे प्लॅन करणार तू? हा
प्लॅन बनवायचा बस सक्सेस होतो.
माणूस भेटत काय वेळेवर.
हा
मित्रांनो, एवढं बघा आम्ही आलेले आहेत,
मडका परफेक्ट आणलाय रे.
हा
सर्वजण आलेले आहेत. आणि स्पेशली आमचा चेतन भाऊ नरे,
मडका परफेक्ट आणलाय,
हो लागला ये काय सांगेल ते
हाय. काय रे, आज पानं धुवायला लागलाय तो.
परफेक्ट आणलाय मी.
परफेक्ट आणलाय.
गेलता कोणा नाही.
हा
बस आता थंडी एवढी माहिती धीरे
सॉरी भावानो, अंडीचा पदार्थ आता येतोय. आहा,
धीरे धीरे थंडी माहिती का सगळे टाकू.
हा माहिती ना टाक. ठीक आहे ठेवा आणलाय शोकेसला.
कुठं आणून ठेवायला आणल्यात सकेसला.
आठ चला लागतील.
चल त्या अजून डबल असा
हा
बरं
तू आहेस तर काय करा मी घाबरू.
दुसरं सांगून लागलीच बनवाय.
वा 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 वा.
तेव्हाच नाही कंपनी वाले.
चेतन भाई, पानं धुतलीस?
हो हो सुरुवात है सुरुवात.
वा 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 वा, क्या बात है. सुरुवात है.
अभी तो शुरुआत है, पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त.
पिक्चर भी दाखी है मेरे दोस्त. आहा,
आमच्यातला कुत्रा
पाण्यानं
<laughs>
काय पाडला का
काय
ठीक.
फुटला तर फुटून दे ना.
काय
फुटला तर फुटू दिस. भवानो, अंड्याचा पदार्थ लावलाय चढवायला.
पार सगळे एक
टाक तू ती तिशा कवी तो परत ट्रेन नेली आहे काय दुकानवर.
कोण होता दुकानाला तिसरा त्याला.
मी चांगला आहे आणून द्या
हो,
ते आपल्याला वलगत होता ना तेव्हा त्या डिझाईन इथे देत आहो नाही.
सर
पिशव्याना भरून द्यायला लागला तर पिशव्याना आणता आणता तू बुक करून फोडतो.
फूट. हा.
सगळ्यात जास्त अंडीच झाली. काल परत टाकला तुला लाकडाकडे बघितले,
हो सगळा आहे
टेन्शन नाही.
पण कोणती नाही आणली.
हो आरामा
अरे फुटला.
कुठला असा
फुटून दे.
हा, शाबास धीर्या, त्या तुझ्या वाटणीचा.
जाऊ द्या जाऊ द्या
हॉटेल
चल सोड, त्या इकडे लक्ष नको देऊ.
चालेल ते का
हम्म.
अंडी आणले तर सांगाय नको.
तर येतील तर जाऊन दे ना बाकी.
पाहिजे वरता टाकत
असं आणलंय ते सोला आणलंय.
सोला का पुरा ट्रे आहे ना किती देते त्याच्यात?
हा मग
अरे सोसाठी आणलंय का सांग.
सो साठी
हो
मस्त तूच लागला कराय.
चोवीस असतील.
या ढाकण लागला पाहिजे.
तीस तीस पुरी. हम्म
झाली चल परफेक्ट बसली.
आता टाक आता
परफेक्ट आहे ना. अजून शेंगा आहेत, लास्टचा पदार्थ बाकी आहे. चमकर एका ठिकाणी.
चल धीरे धीरे.
धीरे बाय, धीरे बाय, धीरे बाय. बाई टाके सगळे आपले.
भारी आवाज येतो ना वाजवता हा
देवादेवी चालू आहे, देवादेवी चालू आहे.
हा त्याच काय करायचे
लगीन पण आहे, पण त्या लगीन दिसत नाही बरोबर. जाऊ दे.
एक पण नको ठेवू का?
धीरे ते
धीरे अजून गो अजून गो मी खाली द्या गो.
इथं पण
हम्म.
परफेक्ट झालंय.
हा ना. वरती मस्त पानांचा रचण चालू आहे.
अजून पाला लागेल का?
नाही आहे
आता भरू त्याचा पण भरू सर्व ते बस झालं.
हो आला.
नाही काय एवढा काय करायला
तू ह्या आणलास तर मी ह्या आणलाय.
ते मार गाठ्यान मार गठन ठेव
मग ठेव गपचूप.
हा ना.
जा गाडी तो.
पकोडा करायचा सगळं बरं.
<laughs>
थांब या बांधायला गेलं त्या संग.
तर मग जाताना घेऊन जा हो खरा.
हा
पाला गवसा आला का आपण अजून
मला
होतो द्या काही नाही आता तसा तसा तरी.
पोपटी टकाटक.
बुडाशी येत रही मोडू का बुडा
मोबाईल खिशात ठेव पहिले.
दाखवशील तर
अजून लागेलच काय त्याच्यावर सगळा
अरे राखण काय निघतात ना आम्ही.
दाखव तुला.
सामान जमा केलायस रे? अरे बापरे, हे बघा पेटवायसाठी एवढा सगळा सामान आणलाय. वा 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 वा, धीरे बाय कडक. या सगळा मीठ मसाला आपल्या सगळा ठेवायला लागेल त्या एखादी कोपऱ्यान.
ठेवायला लागेल त्या. त्या परत घरात यायला लागेल त्यांचे.
हा ना, हा मिठाचा तर डायरेक्ट गोनच आणलाय रे. होतो
कमी नाही पडला पाहिजे.
कमी नाही पडला पाहिजे, बरोबर बोललास तू.
आहे तुझ्या तिकडं.
रातचे झडू
रातचं जाऊन ठेवू.
असं जोडून डायरेक्ट.
आता वर करावं.
काय टाकणार याची उचकी.
हा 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 हा
एवढ्या मोठ्याने याच्यात काय
असे लाव ना साईडला,
ते मोठे असतील बारीक पाय.
जास्त असतो का?
अशा साईडला लावल्यास थोडी ना.
आणि फुल करतील का पण इथे
आहा, मटक्याला मस्त ठेवलाय भाऊ. अरे दिसत कसा नाही, आता दिसला. याला सांगतात कॅमेरा. तसं दिसत कसा नाहीये. आगमन होतंय. आहा
तर आता तो
इकडे इकडच्या कोपऱ्यात इकडचं पिस्तल आहे तिकडचं.
आहा,
ठेवायचं नाही ठेवायचं तर
धीर्या काय सांगतोस?
दोन शब्द
काय नाही, आता याची वाट पाहू काय होतं.
फुकाय घे, फुकण्यान जरा.
काय झाला आता पेटला.
पेटला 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 अजून
नंतर भेटू. माझ्या
जराशी भला भला पेटा लागले. काय आग पेटा लागले भला भला. सो लॉंग टाइम पुन्हा एकदा व्हिडिओ शूट करतोय यार, नाही तर आपल्या व्हिडिओ कधी ना कधी मी टाकलं होतं. चेतन भाऊ,
मला लगीन वाजायला लागलाय.
ए चेतन भाऊ, जायचा लग्नात नाचाय.
हो.
<laughs> इथं जे काय करायचं ते करा ना, इथून लगेच लग्नातच.
कोण आहे रे?
हा
हा वाढवलेला नाही का?
वाढवली I think.
मला माहित नसतं का?
रावतीला फोन करू का?
हा बरोबर.
रावतीला फोन करू?
आता हे टाकला याच्यात.
झाला डन.
चला
पीठ लावला
बापा कमी वजन हे ते
<laughs>
जा करून पाहिजे आपले
फायनली झाला जरा मस्त आहे. आग थोडीशी साईडला काढायला लावलाय. आहा
कोण्या धर तू या तूच करू शकतो. घेऊन चल तिकडं.
फिरायला बोला.
धीरे ये ना इकडं.
चटई तू मंगा सर.
धर आहे
कडक पोपटी केले या, या भाई कमाल आहे.
मनाने उचलवायचं का?
हे देखो आपली सगळी पब्लिक आलेलं आहे अशा प्रकारे.
ते लाकडा
आहा हा
लाकडा पण नाही उडल तो.
बरोबर लगेच स्कॅन करताना चेहरा बघ ना.
पेट्रोल चप्पल का
ए हा इथं आम्ही दोघं जण
घे मी उचल. त्याने व्हिडिओत पाहिला तर
अजून पालटा लागेल तुला पहिले पालट.
आम्हाला हो स्कॅन कर. <laughs>
स्कॅनर.
पालट टाका नाही तर टाक.
ओ हो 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 हो.
हो भाई चप्पल तुझा घेऊन जाईल तर उचनल त्या.
होय, चपलीच्या मारे लागू नको.
हा ना बा ना पोतेरा काय केलेलं यांनी चप्पल
आता मग होता का पोतेरा वर होतं पडला बिडला ते
पडला तर काय झालं, घे आपल्या टिपून खाऊ
पोतेरा घे ना पटकन.
त्या अशा लोट ना इकडं
त्याच्यात.
ए पण त्या सगळा निघाल तर बाहेर.
भूत मारत आहे
बुटक्या पेटला होता
हो, भूत नाही पेटणार
कोणाची ताकद नाही होय.
क्या बात है.
झालाय का नाही?
अरे भाऊ के <laughs> होत्या
चरण
रोज याच्यातच.
ते काढून नंतर.
हा मटका नेला तो असा तिथंच. चला ठीक आहे, त्याला आता दुसरा काहीतरी खाली करायचं इथं.
मला ते पानात वाटलं.
हो, गरम असेल रे.
पाना काढ पाहिजे.
दूध काढ रे.
बूच काढायला लागेल त्याच्याशिवाय नाही होणार.
गरम आहे.
त्याच्यावर नको टाकू.
पडला मधल्या तुला असं
<laughs>
काढी
गाडी काय कराय आपला हात काय कराय अंडा पडत
हम्म.
पाड अंडा एक नको आहे.
आहा
अंडा पडत पल म्हण्या
आता पकड, आता पकड, आता आता पकड.
अच अरे वा.
पाणी शिजलाय का तो? हो शिजला.
थांबा बुच काढायचा त्याला.
शिजला का पहिले पाय.
शिंग पाय ना शिंग.
आहा आहा आहा
अंडा बरोबर झालेत लगे.
दपा दा फुटेल पाय इकडे घे तुषार इकडे.
पेटलाय लगे.
होते अंडी फुटेल.
हो,
हो, थंडी पाय.
कार बेकार फुटला.
पेटली लगे अंडी.
बरी टाकल्या.
अरे चेलून टाकले ती काय.
होत्या भरल.
त्याची खाली तर काय झालं?
हो ती पाय. काला अंकुश.
घोटाला
पेटलाय खाली वाटतं.
हो,
घोटाला असेल तर
घोटाला असेल असं म्हणत. हो हो, पेटलाय रे लगे.
अंडी फुटलाय बाकी.
झाला.
हो, सुगंध.
हा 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 हा. पोपटीचा कामच झालाय.
कशी
नाही शिजेल
मला वाटतं खालच्या पाला कमी पडला ना.
बरोबर आता पाला असेल.
पेटली सारखी लगे.
हॅलो.
घे बरं.
शिजलाय हा.
शिजलाय ना?
हम्म.
पेटला. हा चालेल चालेल.
हा ना,
घोटाला.
साईडला चांगला आहे जया जया.
बुडाला लागलाय बुडाला.
बुडायला लागले ती.
पहिल्या आगीत लागेल असेल. हे का अजून
वाईट नाही थोडं.
खाली झालं.
हा हा.
असं मीठ टाकायला लागेल, तसं मीठ टाकायला लागेल.
हो, अल्नी.
प्यारा.
धीरे बाय.
हा आता दिवस
चलवा.
चालून घ्या आजचा दिवस.
त्याला कसा मरते त्याला खायचं ते खायचं.
कसा लागत रे? हम्म. काय खाला असतो ना कांजी दे ना म्हणा.
बघ थंड पण आहे. ओ ओ ओ ओ थोडा होत ना. दुसरा फोन लागेल तुझा फोन आहे. बस शाबास, हुशार आहे.
झाले याचे हात.
हो.
थोडा दे.
बरं आहे का? चालू.
काय नाही, बरोबर आहे.
चांगला आहे का नाही?
रसा दे तिकडं.
ओके. ओ भाई साहब, अरे हात काप.
बरा वाटला थंडा केला तर. देखिया, सुरुवात कशी केलीस ती? होय बोलल्या.
भूकच आहे ना.
तुला मीठ.
काही काही ते दिवस फार असलो काय.
नाम्याच्या अजून एक कानात पण बराबर दादा एकच कान बराबर.
दोन्ही म्हणतो.
नाम्याचं नाव.